तुकाराम बीजला बारा वाजता नांदुरकी झाड हलण्यामागचे रहस्य आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. त्याआधी तुकाराम बीज म्हणजे नक्की काय, भाविक का देहू पंढरपूरमध्ये हे पाहण्याकरिता लांबून येत असतात, ही माहिती अगदी सोप्या आणि ठळक भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माहिती शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. संत तुकाराम महाराज हे ज्ञानाचे तुडुंब भरलेले समुद्र होते. तुकाराम महाराज हे श्रीमंत घरामध्ये जन्मले होते, परंतु आपण म्हणतो ना, काळ हा बदलत असतो. महाराजांच्या घरावरती परिस्थितीमुळे कर्ज झाले होते, तरी देखील तुकाराम महाराज आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जीवन जगत होते. वयाच्या विसाव्या वर्षीपासून तुकाराम महाराजांना देवधर्माची आवड जास्त प्रमाणात जागरूक झाली. उठता बसता विठ्ठलाचा नामाचा जप चालूच राहिला. तुकाराम महाराजांनी अनेक ओव्या अभंग लिहिले. जवळजवळ चार हजार पाचशेहून अधिक संचित संग्रह त्यांनी केला होता. सोळाशे एकोणपन्नास मध्ये संजीवन समाधी घेण्यात आली असे मानले जाते, परंतु त्याआधी संत तुकारामांनी आपला पूर्ण अभंग नदी किनारी नदीमध्ये बुडवण्याचा निर्णय घेतला. परंतु त्यांनी रचलेल्या या ओव्या, कथा, गाथा, अभंग इतके पवित्र होते की ते आपोआप पाण्याच्या वरती आले असे म्हटले जाते. विठ्ठलाने स्वतः येऊन तुकाराम महाराजांना आशीर्वाद दिला होता. या महाराष्ट्राच्या पावन भूमीमध्ये भूमीमध्ये हे संत तुकाराम महाराज होऊन गेले, जे अगदी निस्वार्थ आध्यात्मिक विचारांचे होते. नेहमी ईश्वराच्या रस्त्याने चला हा उपदेश त्यांनी केला. सदैव एकमेकांचे कृतज्ञ राहा असा संदेश त्यांनी दिला. अखंड वारकरी संप्रदायाचं असं म्हणणं आहे की स्वतः परमात्म्याने त्यांना आपल्याकडे बोलावून घेतलं, तेही पुष्पक विमानामध्ये वैकुंठात बसून गेले. याला संजीवन समाधी असे म्हणले गेले. संजीवन समाधी तुकाराम महाराजांनी देहू पुण्या जिल्ह्यामध्ये घेतली होती. त्यांनी संजीवन समाधी घेतल्यानंतर त्या ठिकाणी नांदुरकी झाड प्रकट झाले. भाविकांचं असं म्हणणं आहे, दरवर्षी तुकाराम बीजला नांदुरकी झाड हलत असते, तेही बारा वाजून दोन मिनिटांनी असे म्हणले जाते. त्या ठिकाणी तुकाराम महाराज स्वतः आपली उपस्थिती दर्शवत असतात. एक प्रकारचा आनंद, चैतन्य हा भाविकांमध्ये असतो. दरवर्षी आवडीने इथे हा क्षण सणाप्रमाणे साजरा केला जातो. पण संशोधक हा निव्वळ योगायोग असल्याचे म्हणत असतात. वाऱ्याच्या झुळुकामुळे हे झाड हलते असं त्यांचा समज आहे, परंतु भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे, त्यामुळे ते तुकाराम महाराजांचे दिव्य शक्तीची उपस्थिती आहे असे मानत असतात.
भाविकांच्या मुखामध्ये तुकाराम महाराजांच्या ओव्या, अभंग श्रद्धेने बाहेर पडत असतात. त्यांचे स्वरूप, त्यांची वाणी परमात्माला एक क्षण जवळ खेचत असते. त्यांच्या आठवणीमध्ये तल्लीन होत असते. हेच खरे चैतन्य, हाच खरा आनंद यावेळी भाविकांना तसेच आपल्याला देखील मिळत असतो. हाच खरा गुण, वैशिष्ट्य तुकाराम बीजेचे आहे. झाड हलले की नाही हे पाहण्यापेक्षा तुकाराम महाराजांनी दिलेले आचरण, त्यांचे विचार फार मोलाचे असतात. अख्खा वारकरी संप्रदाय आनंदाने एकत्र देहू या स्थळी जमा होतो. या दिवशी सर्वजण मिळून पांडुरंग विठ्ठलाचे भजन, ओव्या, कथा, आध्यात्मिक गोष्टी, नृत्य, खेळ या सर्व गोष्टी साजरा करत असतात. देवाप्रती आपल्या भावना समर्पित करत असतात. विचारांची देवाणघेवाण करत असतात. आनंदाचे क्षण घालवत असतात. तुकाराम बीज म्हणजे परमात्म्याची सांगड घालणारा हा दिवस मानला जातो. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे काही अनुभव, मनातील प्रश्न विचारू शकता. या चॅनलवर सत्यभाव पसरावा हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या चॅनलवर स्वप्नशास्त्र, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र यावरचे अनेक व्हिडिओज, माहिती तुम्हाला पोहोचवली जाणार आहे, तेही अगदी सोप्या भाषेमध्ये. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.